लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
गेल्या बारा वर्षाच्या काळात जवळजवळ या चौकातच तीन अशा डायरेक्ट जाग्यावर गेलेल्या अपघातात घटना घडलेल्या आहेत. मग आता या चौकात अजून किती जीव जाणार आहे आणि किती जीव जाण्याची अपेक्षा आहे? अवजड वाहनं इथूनच, धान्याची वाहन, मोठमोठी वाहतूक करणारी वाहनं इथूनच, जे काही अवजड वाहनं आहेत जी, कारण पर्याय नाही त्यांना, पर्याय करायला जायचं असेल तर तो चौकातनं जाणार आहे, खानापूरकडून तासगावला जायचं असेल चौकातनं जाणार आहे. जे कुठल्याही कुठल्याही रोडला मेन सिटीकडे जायचं असेल तर त्या वाहनाला चौकातनच प्रवेश करावा लागतो आणि हे साहजिकच तिथे धोकादायक आहे.
परवा विट्याच्या मुख्य भर चौकात झालेल्या भीषण अपघातात एका महिलेला आपले प्राण गमवावे लागले. हा अपघात अवजड वाहनाने धडक दिल्याने झाला होता. शहरातील मुख्य चौकात सर्व शासकीय कामे होत असल्याने येथे नागरिकांची मोठी वर्दळ असते. याशिवाय विट्यात पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था नसल्याने नागरिकांना रस्त्याच्या कडेला वाहनं उभी करावी लागतात. त्यामुळे आधीच अरुंद झालेल्या रस्त्यांवर अवजड वाहनांची वर्दळ सुरू राहिल्याने अपघातांना आमंत्रण मिळते. या घटनेबाबत सिंहसेना राज्य महिला प्रमुख अॅड. पुष्पाताई बोबडे यांनी तीव्र चिंता व्यक्त केली आहे. त्या म्हणाल्या, विटा शहरात जर रिंग रोड असता तर असे भयंकर अपघात मुख्य चौकात घडले नसते. शहराच्या मध्यवर्ती भागातून अवजड वाहतूक थांबवण्यासाठी रिंग रोड हा एकमेव पर्याय आहे. यावेळी त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांसमोर रिंग रोडचा एक आराखडा अगदी साध्या कागदावर काढत प्रत्यक्ष दाखवला आणि समजावून सांगितले. बोबडे ताईंचा ठाम आग्रह आहे की नागरिकांच्या जीविताचे रक्षण करायचे असेल तर प्रशासनाने तातडीने रिंग रोडच्या कामाला सुरुवात केली पाहिजे.
जे काही अवजड वाहनं आहेत जी, कारण पर्याय नाही त्यांना, पर्याय व्यवस्था नसल्यामुळं जर मायणीकडनं कराडला जायचं असेल तर तो चौकातनं जाणार आहे, खानापूरकडनं तासगावला जायचं असेल चौकातनं जाणार आहे. जे कुठल्याही कुठल्याही रोडला मेन सिटीकडे जायचं असेल तर त्या वाहनाला चौकातनच प्रवेश करावा लागतो आणि हे साहजिकच तिथे धोकादायक आहे. तिथंच मध्यवर्ती शासकीय इमारती असल्यामुळे तिथं गर्दीचे ठिकाण आहे, तिथंच रिक्षा स्टॉप आहेत. म्हणजे सगळ्या जे काही गर्दी, जेवढी काही सगळ्या शहराची गर्दी काय असेल उसळ उसळ तिथं सगळी ती चौकात जमा झालेली आहे आणि त्याच कारणामुळे अशा अपघाती घटनांना सामोरं जावं लागत आहे. बरं, आता आपण उहापोह करू, विचार करू, मंथन करू, बाबा कशामुळे झालं, कोण जबाबदार, पण ज्या व्यक्तीचा प्राण गेलेला आहे तिथं ती व्यक्ती तर परत येणार नाही. परंतु अशा दुर्दैवी घटना पुढे घडू नयेत यासाठी मी आवाहन करेन, जे काही राजकीय पक्ष आहेत, सत्ताधारी आहेत, विरोधी पक्षाच्या वाकड्यावर आहेत, त्या सर्वांनी एकत्र येऊन एका चांगल्या गोष्टीसाठी विचार विनिमय करावे. कुठलेही आपले असणारे वादविवाद सगळे बाजूला ठेवून, मतभेद सगळे बाजूला ठेवून त्यांनी या गोष्टीसाठी एकत्र यावं आणि पुन्हा अजून एक आवाहन करावं असं वाटतं त्यांना, आपले सत्ताधारी आमदार असतील किंवा अजून कोणाला वाटत असेल की बाबा ज्यांचं कोणाचं नुकसान झालंय, ज्यांना आपला जीव गमवावा लागला या अपघातात, त्यांना सुद्धा सर्वतोपरी प्रशासनानं, राजकीय नेत्यांनी, राजकीय पुढाऱ्यांनी मदत करावी असंही त्यांना आवाहन करते. आणि खरंच जर आपणाला अशा या घटना टाळायच्या असतील तर रिंग रोड शिवाय पर्याय नाही, कारण सगळ्या अवजड वाहतूक, कारण आपण बघतोय ज्यावेळेस ऊस वाहतूक चालू असते, कारखाना चालू असतो, त्यावेळेस पण बऱ्याच अशा घटना घडतात, बऱ्याच अपघात होतात, बऱ्याच लोकांना मृत्युमुखी पडावं लागतं. तेच जर रिंग रोड झाला तर बाहेरच्या बाहेरून अवजड वाहनांची वाहतूक झाली तर अंतर्गत जो ट्रॅफिकचा समस्या उत्पन्न झाली आहे, ट्रॅफिक जास्त वाढतंय, ते सुद्धा थांबले जाईल आणि कुठेतरी असं अचानक कोणाला प्राणाशी प्राणानिशी जाण्याची वेळ येणार नाही, एवढंच मला इथं सांगायचं आहे. आणि लवकरात लवकर रिंग रोडची काहीतरी व्यवस्था करावी एवढीच या प्रशासनाकडून अपेक्षा आहे.